नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे EXAM MAHITI आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, पोलीस भरतीबद्दल इथे सर्वात महत्त्वाचे अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे, जे की पोलीस भरतीबद्दल आहे. तर मित्रांनो, इथे तुम्हाला संपूर्ण जिल्ह्यानुसार जी यादी आहे किंवा जे परिपत्रक आहे तर ते संपूर्ण जिल्ह्यानुसार परिपत्रक तुम्हाला इथे पाहायला भेटतील. तर मित्रांनो, ही जी पी डी एफ आहे तर ही पी डी एफ सर्वात पहिले तुम्हाला सांगतो की पूर्ण जिल्ह्याची कन्सॉलिडेटेड पी डी एफ आहे. म्हणजेच सर्व जिल्हे, ज्या जिल्ह्यामध्ये पोलीस भरतीची जाहिरात निघणार आहे तर त्या जिल्ह्याची सर्व पी डी एफ ही तुम्हाला एकत्रित करून मिळालेली आहे. तर ही पी डी एफ आपल्या टेलिग्राम चॅनलवर दिलेली आहे. या टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तिथून जाऊन तुम्ही कुठल्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत आणि जी काही प्रोसेस आहे तर ही प्रोसेस तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून तर मी तुम्हाला सांगणं शक्य नाही पूर्ण, पण मित्रांनो जी काही अपडेट आहे तर ही डिटेलमध्ये अपडेट मी तुम्हाला दुसऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल की किती जागा आहेत, कुठल्या जिल्ह्यामध्ये पात्रता काय आहे, पहिले लेखी होणार आहे की ग्राउंड होणार आहे, त्याच्यानंतर ग्राउंड झाल्याच्यानंतर क्वालिफाईंगसाठी किती मार्क लागतील किंवा मग मित्रांनो ही जी पूर्ण अपडेट आहे तर अपडेट तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून वारंवार मी देण्याचा प्रयत्न जो आहे तर तो करत राहील. तर त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, हे जे जी काय पोलीस भरतीची अपडेट आहे तर ही जवळपास तीन पदासाठी, शिपाई, त्याच्यानंतर चालक आणि त्याच्यानंतर बॅट्समॅन याच्यासाठी आहे. तर मित्रांनो, त्याच्यानंतर जे काही लागणारे गुण आहेत, तुमची ग्राउंड जे होणार आहे तर ते ग्राउंडमध्ये ड्रायव्हिंगसाठी तुम्हाला किती गुण मिळणार आहेत, कौशल्य चाचणीमध्ये तुम्हाला किती गुण पाहिजे आहेत जे की तुम्ही क्रॅक करू शकता आणि तुम्ही एक तुमची जागा जी आहे तर ते फिक्स करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे एक छोटासा व्हिडिओ होता जे की तुम्हाला माहिती पोहोचायचा होता की जी कन्सॉलिडेटेड पी डी एफ आहे पोलीस भरतीची एकत्रित सर्व जिल्ह्यांची दोन हजार चोवीसमध्ये ज्या काही जाहिराती येणार आहेत तर त्या ती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा एवढाच प्रयत्न होता की आलेली आहे आणि ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर इतरांनाही शेअर करा आणि होईल तेवढी माहिती मी इतरांना पोहोचवा, जे की एका जागेवर तुम्हाला सर्व जिल्ह्याची जी पी डी एफ आहे तर ती भेटणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.